श्री स्वामी समर्थ. आज आपण मंगळवार असताना चुकूनही ही 5 कामे करू नका. तर कोणकोणती 5 कामे आहेत ते आपण पाहूया. हे काम आपण जर चुकून केले तर काय अडचणी आपल्याला उद्भवतात याविषयी माहिती जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रामध्ये आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित मानला जातो. त्याचप्रमाणे मंगळवार हा हनुमानाच्या उपासनेचा दिवस मानला जातो. त्याला केशरी, लाल किंवा भगव्या रंगाचे कपडे खूप आवडतात. यामुळेच मंगळवारी लाल रंगाचे कपडे परिधान केल्याने दिवसभर सकारात्मक ऊर्जा संचारते आणि कामामध्ये यश मिळण्याची शक्यता वाढते. आज तुम्हाला अशाच 5 गोष्टीबद्दल सांगत आहे ज्या तुम्ही मंगळवारी चुकूनही करू नये. या जर चुका केल्या तर तुम्हाला पश्चाताप तर होईलच, सोबतच तुमच्या संपूर्ण कुटुंबाला त्याचे परिणाम भोगावे लागतात. तर त्या कोणत्या चुका आहेत ते पाहूया. 1 नंबर आहे, मंगळवारी कर्ज देणे टाळा. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळवारी पैसे उधार देण्यापासून स्वतःला आवरा. असे म्हणतात की मंगळवारी दिलेले पैसे परत येत नाहीत आणि ते पैसे बुडतात. म्हणूनच या दिवशी कर्ज किंवा कर्ज देण्याचा निर्णय पुढे ढकलला पाहिजे. त्यानंतरचा गोष्टी आहे, लोखंडी खरेदी करू नका. मंगळवारी चाकू, कात्री, स्टीलची भांडी यासारख्या लोखंडापासून बनवलेल्या वस्तू खरेदी करणे निषिद्ध मानले जाते. याशिवाय मंगळवारी नवीन वाहन खरेदी करण्यासाठीही मनाई केली जाते. तुम्हाला जर कार घ्यायची असतील तर ती एक दिवस आधी तर घ्या, नाहीतर नंतर घ्या, परंतु मंगळवारी खरेदी करू नका. त्यानंतरची चूक आहे, या दिशेने प्रवास करू नका. ज्योतिषांच्या मते मंगळवारी उत्तर आणि पश्चिम दिशांना प्रवास करण्यास मनाई आहे. असे म्हटले जाते की या दिवशी जर कोणी व्यक्ती या दोन्ही दिशांना प्रवास करत असेल तर त्यांच्यासोबत अशुभ होण्याचा धोका असतो. त्या दिवशी निघावे लागले तरी गूळ खाऊनच घरातून निघावे.
त्यानंतरची चूक आहे मीठ खाणे टाळा. मंगळवारी मीठ सेवन करण्यास मनाई आहे. या दिवशी मिठाशिवाय अन्न खावे. मिठाशिवाय अन्न खाण्यात अडचण येत असेल तर तुम्ही गोड पदार्थ तयार करून खाऊ शकता. असे केल्याने रक्तदाबही नियंत्रणात राहते. त्यानंतरचं आहे चुका टाळण्याची, इतरांवरचा राग टाळा. धार्मिक विद्वानांच्या मते मंगळवारी शांत राहून हनुमानाची पूजा करणे आवश्यक आहे. या दिवशी इतरांवर राग आणू नये. जर तुम्ही तुमच्या मनात राग आणलास तर त्याचे रूपांतर शिवीगाळ आणि भांडणात होऊ शकते, ज्यामुळे तुमचा दिवस खराब होऊ शकतो. अशा प्रकारे मंगळवारी या 5 चुका आहेत, त्या 5 चुका कोणीही करू नका. त्यामुळे आपल्यावर बजरंगबलीचा कोप होऊ शकतो. त्यामुळे घरात आपल्या आर्थिक चणचण तसेच आपल्या कुटुंबाला या चुकांचा पश्चाताप सहन करावा लागतो. श्री स्वामी समर्थ.